एप्रिल आणि मे महिन्यामध्ये प्रचंड उन्हाच्या झळा आणि उष्माघाताच्या त्रासाला सामोरं जावं लागतं. सध्या 2024च्या एप्रिल महिन्यामध्ये देखील प्रचंड ऊन तापलं असून काही ठिकाणी अवकाळी पाऊस देखील बरसल्याने नागरिकांना नुकसान सहन करावं लागलं. आता महिन्याच्या अखेर तापमान वाढतीवर दिसतंय, तर काही ठिकाणी परत अवकाळी पावसाचीही शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. सध्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील हवामानाची स्थिती नेमकी काय आहे ते जाणून घेऊयात. सुरुवात करूयात राज्याची राजधानी मुंबईपासून. मुंबईमध्ये दिनांक 26 एप्रिल रोजी किमान 26 तर कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलंय. तर 27 एप्रिलला 37 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद होऊ शकतं. तर 28 आणि 29 तारखेला मुंबईमध्ये 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद होणार असून प्रचंड उन्हाच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागणार आहेत. पुण्यामध्ये हवामानामध्ये फारसा बदल दिसत नाही, कारण 26 एप्रिल रोजी पुण्यामध्ये किमान 23 अंश सेल्सिअस तर कमाल 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. तर 27 एप्रिलला तापमान एका अंशाने वाढ होऊन 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद केलं जाऊ शकतं आणि ढगाळ वातावरणही असू शकतं. मराठवाड्यात मात्र उष्णता कायम दिसून येते आहे, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये 26 एप्रिलला 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं असून अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला गेला. तर 27 एप्रिलला अंशतः ढगाळ वातावरणासह 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान असू शकतं. त्यापुढे तापमान एक एक अंशांनी वाढत जाऊन 2 मेपर्यंत तब्बल 42 अंश सेल्सिअस इतकं तापमान या ठिकाणी असू शकतं. तिकडे पश्चिम महाराष्ट्रात ऊन कायम आहे. सध्या कोल्हापूरमध्ये 2 अंशांनी तापमानामध्ये वाढ झालेली दिसते. 26 एप्रिल रोजी 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालंय, तर 27 एप्रिलला 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान असू शकतं आणि 28 एप्रिलला आणि 29 एप्रिलला अवकाळी पावसाचा अंदाज देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलाय. आता विदर्भाच्या हवामानाची स्थिती बघितली तर प्रचंड ऊन तापतंय. Nagpur मध्ये 26 एप्रिलला किमान 26 तर कमाल 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं असून 27 एप्रिलला एका अंशांनी तापमानामध्ये वाढ होऊन 41 अंश सेल्सिअस इतकं तापमान असू शकतं. सोबतच 26-27 एप्रिलला पावसाचा अंदाज वर्तवला जातोय, तर 28 पासून पुढे काही दिवस पारा 42 अंशांवर असू शकतो. तिकडे नाशिकमध्ये सध्या 2 अंशांनी तापमान वाढलेलं आहे. 26 एप्रिलला किमान 26 तर कमाल 41 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंद झालं असून ढगाळ वातावरण असू शकतं आणि 27 एप्रिलला देखील तापमानाची हीच स्थिती राहणार असून सायंकाळी अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर एकंदरीत राज्यातील महत्त्वाच्या शहरांमधील हवामानाचा आढावा घेतला असता बऱ्याच ठिकाणी प्रचंड ऊन तापणार आहे, तसेच काही ठिकाणी पावसाचा अंदाज असल्याने वातावरणातील उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळू शकतो. मात्र प्रचंड उन्हाच्या झळा असताना नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारे हवामानाच्या नवनवीन अपडेट्सकरिता तुम्ही बघत राहा News18 local.